सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी अर्ज माघारी घ्यायच्या शेवटच्या दिवशी आमदार देवेंद्र कोठे यांनी शिवसेनेच्या कुमुद अंकारम यांना आपला उमेदवारी अर्ज माघारी घ्यायला लावला.
भाजप पक्षानं डावलल्यामुळं कुमुद अंकारम यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज भरला होता. त्यांना अर्ज माघारी घ्यायला लावण्यासाठी शुक्रवारी आमदार देवेंद्र कोठे हे स्वतः आले आणि अर्ज माघारी घ्यायला लावला. कुमुद अंकारम या माझ्या आत्या आहेत, त्यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात मी कमी पडलो, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आदेश दिल्यामुळं आत्याला अर्ज मागे घ्यायला लावला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरसाठी मोठं कार्य करायचं नियोजन केलेलं आहे. कोठे परिवारालाही ताकद दिली आहे. अशावेळी उमेदवारी न मिळाल्याचा राग मनात धरून आमच्या आत्यानं दुसऱ्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरणं चुकीचं होतं. याबाबत त्यांच्याशी बोलून स्वर्गीय विष्णुपंत उर्फ तात्या कोठे यांच्या आदरासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची विनंती केली, ती त्यांनी ऐकल्याचं आमदार देवेंद्र कोठे म्हणाले. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांना चांगली संधी देण्याचं आश्वासन दिलं आहे, त्यामुळं त्यांची नाराजी संपली आहे. आता त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला विजयी करण्यासाठी हिरिरीनं प्रचार करणार आहेत. अधिकृत उमेदवाराच्या विजयात त्यांचा सिंहाचा वाटा असेल अशी खात्रीही आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या सूचनेवरनं मी माझी आत्या असलेल्या कुमुद अंकारम यांना विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठलीही चुकीची कृती व्हायला नको. वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात आम्ही कमी पडलो, परंतु पक्षाने ज्यांचे प्रवेश घेतले त्या बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला, अनेकांना संधी मिळाली. त्या ज्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला, परंतु संधी देता आलं नाही. ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली. कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे. स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री गोरेभाऊंनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झालाय तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल आणि ती आम्हा सगळ्यांची जबाबदारी सुद्धा त्यांना विनंती केल्यामुळं विनंतीला मान देऊन त्यांनी आज या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीसोबत सक्रिय सहभाग प्रचारात त्यांचा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटेल हा विश्वास मी कुटुंबाच्या वतीने आपल्याला देतो.
शेवटचे पाच मिनिट राहिलेले आहेत. कृपया उमेदवारांनी त्यांना माघार घ्यायचे. शेवटचे पाच मिनिट राहिले आहे. उमेदवारांना.
तसंच जे अपक्ष बंडखोरी करण्याचा विचार करत आहेत त्यांचीही समजूत काढण्यात येईल असं आमदार देवेंद्र कोठे यांनी स्पष्ट केलं.
बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली आहे. अनेक लोकांनी माघार सुद्धा घेतलेली आहे. वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सहकाऱ्यांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांना भेटून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
येणार आहेत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक एक या कक्षामध्ये उपस्थित राहायचे आहे.
सह अनेकांचे तिकीट कट झालेले आहेत. माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही नावं मी दिलेली होती, जी पक्षाला वाटली बदल करावीशी, ती पक्षाने बदल केली. हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे. काही काही नावं आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत, तर काही नावं ही प्रदेशांनी घेतलेले आहेत. धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे, परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो. पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमलचिन्ह प्राधान्य ठेवून काम करू.